नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मी आज चाललो आहे अ, डोंबिवली वेस्टच्या डोंबिवली ईस्टच्या गण ग गणेश मंदिरात. भरपूर आज पाऊस पडतो आहे. मी छत्रीमध्येच आहे, ॲक्च्युली छत्रीमध्ये शूटिंग करतो आहे. बघा, रस्त्याला नुसती वर्दळ पावसाची ग- असल्यामुळे लोक सगळे असे छत्रीतून जात आहेत बघा. आणि एवढी गर्दी आहे ना आज की पावसामुळे लोक नुसते धावत आहेत इकडून तिकडे. तर आज मित्रांनो मी चाललो आहे डोंबिवली ईस्टच्या गणपती मंदिरात. हा हे मंदिर डोंबिवली ईस्ट व तुम्ही स्टेशनला जरी उतरला, स्टेशनवर तुम्ही लेफ्ट साईडला चालत गेलात ना तरी ते जवळ आहे. आता मी चालतच चाललो आहे. बघा माझा हात येतो आहे कॅमेऱ्यासमोर छत्री पकडल्यामुळे. ॲक्च्युली पावसाने सगळा चिखल करून टाकला आहे. आता मी थोड्याच वेळात मंदिराकडे पोचेल. या मंदिराकडे जाताना तुम्हाला हे जो हे जे स्टेशनचं मार्केट आहे, तुम्ही तिकडून शॉपिंगसुद्धा करू शकता. हे बघा बाजूला तुम्ही बघा मार्केट बघा, कपड्याचे दुकानं आहेत, एक रिक्षा स्टँडसुद्धा आहे इकडे. इकडे रिक्षा लाईनीत लागले आहेत. हे बघा कपड्याचं मार्केट पण आहे इकडे. ड्रेसेस, मुला लहान मुलांचे शर्ट्ससुद्धा इकडे भेटतात. जे डोंबिवली राहतात त्यांना माहितीच असेल, पण जे डोंबिवलीत येतात, नवीन आले आहेत किंवा येतात त्यांच्यासाठी ही गोष्ट ह्यांना कळेल की इकडे मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये शॉपिंग करतील. हे बघा आता मी पोचलो आहे. हां, हे जे गार्डन दिसतं आहे तुम्हाला समोर, त्या गार्डनच्या थोडा पुढे जाऊन गेलात तर राईट साईडलाच हे मंदिर आहे. हे बघा हे गार्डन ॲक्च्यु ओके. पाऊस खूप जोरात पडत होता, थोडा थांबला आता पाऊस. हे बघा, ही धनलक्ष्मी बँकच्या अगदी बाजूलाच राईट साईडला एक गेट आहे पुढे. त्या गेटमधून आतमध्ये गेल्यावर हे बघा हे गेट आहे, या गेटच्या आतमध्ये गेल्यावर हे मंदिर आहे पुढे चालत गेल्यावर थोडं. आणि वेस्टवरून सुद्धा याला इकडे रस्ता आहे, तो तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडला दाखवेलच. तुम्ही वेस्टला कधी आलाय तरी वेस्टवरून तुम्ही या मंदिरात इकडे येऊ शकता. तर आता मी गणेश मंदिराकडे पोचलो आहे. बघा हे बघा, मी गणेश मंदिराच्या एकदम समोरच आहे, श्री गणेश मंदिर डोंबिवली पूर्व. आता मंदिराच्या आतमध्ये जातो मी. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला ब समोरच बजरंगबलीची मु हे आहे आणि त्याच्या सम त्याच्या अगदी बाजूलाच राम लक्ष्मण सीताचं हे आहे मंदिर आहे. हा गाभारा आहे मंदिराचा.
त्याच्या बाजूलाच अंबे मातेसुद्धा मंदिर आहे, अंबे माते की जय. त्याच्या बाजूला श्रीकृष्णाचं सुद्धा मंदिर आहे छोटंसं. म्हणजे तुम्ही बघितलं याच्या बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. जसं तुम्ही काल स्वामी समर्थांच्या म मठामध्ये बघितलं होता तसंच इकडे सुद्धा अशी मंदिर आहेत. आणि ते बघा ते पुढे हे गणपतीचं जे आपण आलो आहे ते मंदिर आहे गणपती बाप्पाचं. त्याच्या बा गणपती बाप्पाच्या अगदी बाजूलाच हे शंकराची पिंड आहे आणि हे गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला मी देतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे मी जेव्हा आलो त्या गाभाऱ्यात कार्यक्रम चाललेला भजनाचा, सत्संगाचा. सगळी माणसं बसून तिकडे सत्संगाचं हे ध्यानस्मरण करून ऐकत होती. मी पण थोडा वेळ बसलो. आणि हा आहे बाहेरचा भाग मंदिराचा, मी जो लांबून घेतला आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला बोललो ना की व्हिडिओच्या एंडला तुम्हाला बोललो की हे डोंबिवली वेस्टला तुम्ही कल्याण टुवर्ड्स the कल्याण साईडला जाल ना तर तुम्हाला हा ब्रिज दिसेल. या ब्रिजवरून तुम्ही खाली उतरता अगदी समोरच ते तुम्हाला मंदिराचा गेट दिसेल. तर अशी मी व्हिडिओ आणत राहील तुमच्यासाठी दररोज दररोज. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शनच आहे ज्याच्याने माझं व्हिडिओ वाढतील, मला बनवायला पण मजा येईल. तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम असंच राहून दे. माझे एकोणतीस सबस्क्रायबर झाले आहेत, ते लवकर पन्नास होऊन दे. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाय. चला भेटूया.